नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, आज आपण प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन्ही योजनेचे फॉर्म कसे भरायचे हे आपण शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजणार आहे की या योजनेचे फॉर्म कसे भरायचे. आज आम्ही तुम्हाला भारतीय स्टेट बँकेचा फॉर्म भरून दाखवणार आहोत. ज्या महिलांचे खाते SBI बँकेमध्ये आहे, म्हणजे भारतीय स्टेट बँकेमध्ये आहे, त्या महिलांसाठी हा आजचा व्हिडिओ आहे. बाकीच्या सर्व बँकेचे फॉर्म कसे भरायचे हे देखील आम्ही तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवरती दाखवणार आहोत. त्यामुळे कुणीही काळजी करायची गरज नाही. हा फॉर्म इंग्रजीमध्ये असल्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भरण्यासाठी अडचणी येत आहेत. बँकेमध्ये गेल्यानंतर बँकेतील कर्मचारी नीट व्यवस्थित सांगत नाहीत. त्यामुळे आम्ही तुम्हाला हा फॉर्म मराठीमध्ये कसा भरायचा याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि लगेच आपल्या बँकेमध्ये जाऊन योजनेचा फॉर्म भरून घ्या. यासोबत तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे घेऊन जायची आहेत हे देखील आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वाचे अंगणवाडी विषयक व्हिडिओ तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. तर चला पाहूया प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन्ही योजनेचे फॉर्म भारतीय स्टेट बँकेचे कसे भरायचे ते आपण पाहूया. आपण या ठिकाणी स्क्रीनवर बघत आहात, हा भारतीय स्टेट बँकेचा म्हणजे SBI बँकेचा फॉर्म आहे. हा फॉर्म प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना या योजनेचा फॉर्म आहे. यानंतर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या देखील योजनेचा फॉर्म आम्ही तुम्हाला कसा भरायचा याची माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तरच तुम्हाला समजणार आहे हा फॉर्म कसा भरायचा. आपण या ठिकाणी स्क्रीनवर जो फॉर्म बघत आहात तो फॉर्म प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना या योजनेचा फॉर्म आहे. या ठिकाणी भरमदामध्ये तुम्हाला एक कॉलम दिलेले आहे, त्या ठिकाणी लिहिलेलं आहे बघा, name of the account holder, म्हणजे आपलं बँकेमध्ये काय नाव आहे ते नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे खातेदाराचं संपूर्ण नाव आपल्याला या रकान्यामध्ये या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. जे बँकेमध्ये आपलं नाव आहे सेम जाताना तुम्हाला पासबुकसोबत घेऊन जायचं आहे. त्या पासबुकवरती तुम्हाला तुमचं जे नाव आहे ते ॲक्युरेट बरोबर सेम तसंच नाव तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. कारण बऱ्याच महिलांचं नाव दोन दोन आहे, दोन दोन नावं असल्यामुळे या ठिकाणी गोंधळ होतो. आपण कोणतं नाव या ठिकाणी टाकावं, तर आपल्याला तसं काही करायचं नाही. ज्या बँकेमध्ये तुमचे शासनाने पैसे जमा केले आहेत विमा भरण्यासाठी त्याच बँकेचं तुम्हाला पासबुक घेऊन जायचं आहे आणि त्या बँकेमध्ये जे आपलं पासबुकवरती जे नाव आहे ते नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
यानंतर त्याच्या खाली आहे सेविंग बँक अकाउंट नंबर. या ठिकाणी तुम्हाला खाते नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे त्या बँकेचा तुम्हाला खाते नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हे बघा, या ठिकाणी ही माहिती भरत असताना अचूक माहिती तुम्हाला भरायची आहे. या ठिकाणी कुठलाही गोंधळ करायचा नाही, कुठलीही चूक करायची नाही. जर तुम्ही या ठिकाणी खाते नंबर टाकत असताना जर तुमचा खाते नंबर जर चुकला तर हा फॉर्म तुमचा ॲक्सेप्ट होऊ शकत नाही. त्यामुळे ही सर्व माहिती भरत असताना अचूक माहिती तुम्हाला नीट व्यवस्थित माहिती भरून घ्यायची आहे. आपण खाते नंबर लिहिलेला बरोबर आहे का हे एकदा आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. यानंतर आहे ईमेल ID. या ठिकाणी तुमचा जर ईमेल ID असेल तर आता बऱ्याच महिलांचा ईमेल ID नसेल, असेल तर टाका किंवा नाही टाकला तरी या ठिकाणी चालतो. यानंतर आहे name, address and relationship of the nominee. आपलं वारसदाराचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आपल्याला. जो बी वारस आपल्याला या योजनेसाठी लावायचा आहे. वारस लावत असताना आपल्याला एक वेळेस नाही 10 वेळेस विचार करून वारस लावायचा आहे, कारण यानंतर वारस आपल्याला बदलता येणार नाही. त्यामुळे वारस लावत असताना विचार करून वारस लावायचा आहे. कुणाला लावायचं आहे, मुलाला लावायचं आहे का मुलीला लावायचं आहे का पतीला लावायचं आहे का भावाला लावायचं आहे, कुणाला लावायचं आहे, वारसदाराचं आपलं नाव या ठिकाणी कुणाला लावायचं हे एकदा विचार करूनच या ठिकाणी वारसदाराचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी वारसदाराचं संपूर्ण नाव टाकायचं आहे व त्याचा पत्ता आणि आपलं त्याच्यासोबत काय नातं आहे. जर आपलं नातं जर काय मुलगा असेल, मुलगी असेल, पती असेल, हे देखील त्यांचं नातं देखील या रकान्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे खाली डेट ऑफ बर्थ. या ठिकाणी खातेदाराची जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म जे ज्यांचं खातं भरायचं आहे, ज्या अंगणवाडी सेविका आहेत या योजनेचा फॉर्म भरत आहेत, त्यांची जन्मतारीख या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. यानंतर वरी आहे या ठिकाणी आपला आधार कार्ड नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आपण ज्यांचं आपण खातेदाराचं भरत आहात हे विमा योजना, त्यांचा आधार क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा, म्हणजे अंगणवाडी सेविकांचाच या ठिकाणी आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक बरोबर आहे का चुकीचा आहे हे देखील आपल्याला एकदा खात्री करायची आहे आणि आधार क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. यानंतर आहे खाली मोबाईल क्रमांक. आपला जो मोबाईल क्रमांक आहे तो मोबाईल क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जो बँकेत आपला मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर देखील या ठिकाणी टाकला तरी चालेल किंवा दुसरा जरी टाकला तरी चालेल, तसं काही नाही. आणि यानंतर दुसरा जो कॉलम आहे नेम, ॲड्रेस, <clears throat> nominee, याची काही या ठिकाणी गरज नाही भरायची, नाही भरलं तरी चालतं, हा कॉलम नाही भरला तरी चालतो. यानंतर आहे खाली ॲड्रेस. या ठिकाणी आपला खातेदाराचा संपूर्ण पत्ता, म्हणजे अंगणवाडी सेविकांना तुमचा या ठिकाणी पत्ता सगळा, तुमचं गाव, तुमचा तालुका, तुमचा जिल्हा, अगर तुम्ही कोणत्या गल्लीमध्ये राहत असाल त्या गल्लीचं नाव, म्हणजे तुमचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. यानंतर खाली आहे बघा खातेदाराची सही, इथं लिहिलेलं आहे सिग्नेचर, खातेदाराची आपल्याला सही करायची आहे. या ठिकाणी तुम्हाला जसं तुमचं बँकेमध्ये जशी तुमची बँकेमध्ये सही आहे तशीच सेम सही तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. सहीमध्ये कुठलाही गोंधळ तुम्हाला करायचा नाही, नाहीतर तुमचा हा फॉर्म सहीमुळे सुद्धा ॲक्सेप्ट होऊ शकणार नाही, कारण तुमची सही इथं वेगळी आणि बँकेमध्ये जर थोडा फरक जर दिसला त्या सहीमध्ये तर तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होऊ शकणार नाही. कारण जशी तुमची बँकेमध्ये सही आहे त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सही करायची आहे. आणि या ठिकाणी उजव्या सर्व डाव्या कोपऱ्यामध्ये डेट आहे. या ठिकाणी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही फॉर्म बँकेमध्ये देणार आहात त्या दिवशीचा या ठिकाणी तुम्हाला तारीख टाकायची आहे. यानंतर खाली जी आहे त्या खाली जे आहे ते त्या बँकेसाठी आहे. या ठिकाणी आपल्याला काहीसुद्धा भरायचं नाही. तर हे अशा प्रकारे हा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा फॉर्म आपल्याला आपण भरायचा आहे. आणि याच्यासोबत तुम्हाला काय काय कागदपत्रे द्यायचे आहेत हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर याच्यासोबत आपल्याला अंगणवाडी सेविकेचं आधार कार्डचे झेरॉक्स, पॅन कार्डचे झेरॉक्स, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स एवढे कागदपत्रे आणि आपल्या पण वारसदाराचे आधार कार्डचे झेरॉक्स, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स आणि पॅन कार्डची झेरॉक्स, तुमची आणि तुमच्या वारसदाराचे ही 3 कागदपत्रे तुम्हाला 3 आणि 3 6 कागदपत्रे तुम्हाला या फॉर्मसोबत जोडावी लागणार आहेत. तर अशा प्रकारे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा फॉर्म आपण भरू शकता. फॉर्म भरून झाल्यानंतर बँकेमध्ये तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. त्या ठिकाणी बँकेमध्ये फॉर्म जाऊन द्यायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला पोच पावती पण घेणं खूप महत्त्वाचं आहे. या योजनेची आपण फॉर्म भरला आणि लगेच आपल्याला पोचपावती दिली जाते. जर बँकेनं तुम्हाला लगेच पोचपावती दिली तर चांगलंच आहे आणि जर ते म्हणले तुम्हाला 2-3 दिवसानं पोचपावती घेऊन जावा, मग तुम्ही 2-3 दिवसानं बँकेमध्ये जाऊन याची पोचपावती तुम्हाला घेणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत तुम्ही पोचपावती घेणार नाहीत तुम्हालाही समजणार नाही की आपला विमा भरला गेला आहे का नाही. त्यामुळं पोचपावती घेणं खूप महत्त्वाचं आहे.